जगायला शिकवते, जगवायला शिकवते, माणसातला माणूस टिकवायला शिकवते. जगायला शिकवते, जगवायला शिकवते, माणसातला माणूस टिकवायला शिकवते. तुमच्या आमच्यातले प्रेमबंधन माणुसकी आपल्याला मिरवायला शिकवते. कुठल्या फॅक्टरीत नाही घवणार, शोधून बघ माणुसकी तू. कुठल्या फॅक्टरीत नाही घवणार, शोधून बघ माणुसकी तू. तुझ्यातला ममभाव, तुझ्यातला ममभाव निस्वार्थ लोटून दे सर्वांवर तू. कोणी जखमेवर फुंकर घालते, माणुसकीची ओळख होते तिथे. कोणी जखमेवर फुंकर घालते, माणुसकीची ओळख होते तिथे. भुकेलेल्याला अन्न देते, भुकेलेल्याला अन्न देते, माणुसकीची ओळख होते तिथे. प्रेममया मानवता, प्रेममया मानवता यांचा आता विसर पडला. प्रेममया मानवता यांचा आता विसर पडला. नवयुगातला माणूस आता माणुसकीलाच विसरला. माणुसकी हा धर्म आपला, सर्व नाती गोड जपू. माणुसकी हा धर्म आपला, सर्व नाती गोड जपू. विसरून सारे भेदभाव, विसरून सारे भेदभाव, माणुसकीने जीवन जगू, माणुसकीने जीवन जगू. जपतात जे आपुलकी, अंगी ठेवतात चांगुलकी. जपतात जे आपुलकी, अंगी ठेवतात चांगुलकी. मला वाटतं त्याच माणसांत, मला वाटतं त्याच माणसांत असते खरी माणुसकी, असते खरी माणुसकी.